Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे. इंडिया टुडे आणि सी वोटरचा mood of the nation हा सर्वे आता जाहीर झालेला आहे. वर्षभरातून दोनदा हा सर्वे करण्यात येतो, जानेवारी महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये. यावर्षीचा हा ऑगस्ट महिन्याचा सर्वे हा प्रकाशित झालेला आहे. यामध्ये अनेक प्रश्न असे विचारण्यात आले होते, त्याबद्दल लोकांना काय वाटतं अशा पद्धतीचे त्यांचा कौल घेण्यात आला होता. जवळपास 2,09,000चे जे काही नागरिक आहेत त्यांचे हे सॅम्पल देशभरातून 30 राज्यांमधून घेतले होते. त्यामध्ये आता प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर सध्या वोट चोरीचा हा मुद्दा congress चे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi हा उपस्थित करताना दिसत आहेत आणि त्यांची पार्टी, अपोजिशन पार्टी congress यांच्याबद्दल हा सर्व प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्याबद्दल लोकांना काय वाटतं याबद्दल आपण जाणून घेऊया. आता पहिला प्रश्न असा होता की india आघाडी जी आहे, india अलायन्स आहे, त्यामध्ये नेता असा कोणता आहे जो त्याला लीड चांगल्या पद्धतीनं करू शकतो, चांगलं नेतृत्व करू शकतो. त्यामध्ये Rahul Gandhi ना पसंती दिली आहे तब्बल 28.2% लोकांनी. त्यानंतर दुसरं नाव आहे ममता बॅनर्जी यांचं, त्यांना जवळपास 7.7% नागरिकांची पसंती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की Rahul Gandhi ममता बॅनर्जी ह्या चांगल्या पद्धतीनं india अलायन्स जी काही विरोधी पक्षाची मोठ आहे एकत्रित, त्यांचं चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करू शकतात. तिसरं नाव आहे अखिलेश यादव यांचं, जे समाजवादी पार्टीचे खासदार आहेत, प्रमुख आहेत, त्यांना जवळपास 6.7% नागरिकांची पसंती आहे. आणि त्यानंतर चौथं नाव आहे अरविंद केजरीवाल यांचं, आम आदमी पार्टीचे संयोजक आहेत ते, त्यांना 6.4% नागरिकांची पसंती आहे. नुकताच गेल्या वर्षी दिल्ली विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये अरविंद केजरीवाल यांचा दारुण पराभव झाला आहे. त्यानंतर दिल्लीमध्ये सत्तांतर देखील झालेलं आहे. त्यानंतर प्रियंका गांधी यांचं नाव आहे, पहिल्यांदाच त्या खासदार झालेल्या आहेत केरळच्या वायनाडमधून, त्यांना जवळपास 4.4% नागरिकांची पसंती आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा विचारण्यात आला होता की Rahul Gandhi ची लोकसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून तुम्हाला कामगिरी कशी वाटते, तर त्यानंतर उत्तम म्हणतायत, म्हणजे आउटस्टँडिंग 27.9% नागरिकांना वाटतं की Rahul Gandhi ची कामगिरी अत्यंत चांगली आहे. त्यानंतर 22.4% नागरिक म्हणतायत की चांगली आहे. त्यानंतर म्हणजे ठीकठाक आहे असं जे नागरिक म्हणतायत ते 16% आहेत आणि वाईट म्हणतायत 14.7% आणि अत्यंत वाईट म्हणतायत 12.3% नागरिकांना असं वाटतं की Rahul Gandhi ची कामगिरी ही अत्यंत वाईट आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असा विचारण्यात आला होता की congress पार्टी मध्ये जर तुम्हाला अपोजिशन पार्टी म्हणून तुम्हाला कशी वाटते congress चा हा पक्ष, तर आउटस्टँडिंग म्हणताय 26.8% लोक, त्यानंतर चांगला म्हणतायत 20.4% लोक, ॲव्हरेज म्हणजे ठीकठाक 13.6% नागरिक आहेत ते असं ते ठीकठाक म्हणतायत आणि वाईट म्हणतायत 17.9% लोक. त्यानंतर जर आपण असा चौथा प्रश्न पाहिला तर congress पार्टी ही खरीच अपोजिशन म्हणजे जी काही india अलायन्समधील विरोधी पक्षाची मोठ आहे त्यामधील congress पक्ष हाच खरा विरोधी पक्ष आहे का, असा प्रश्न हा विचारण्यात आला होता. त्यामध्ये 66.4% नागरिक म्हणतायत की हो, congress हा खराच म्हणजे congress च india अलायन्समधला हा पक्ष आहे, तो विरोधी पक्ष आहे. त्यानंतर 26.6% लोक म्हणतात की नाही. आणि त्यानंतर जर आपण पुढचा प्रश्न असा विचारला होता या सर्वेमध्ये की congress पार्टीमधील कोणता नेता आहे जो की congress पार्टी चांगल्या पद्धतीनं लीड करू शकतो, congress पक्षाचं नेतृत्व करू शकतो, त्यामध्ये Rahul Gandhi ना पसंती आहे 38.3% नागरिकांची. त्यानंतर दुसरा नंबर लागतो राजस्थानचे पूर्व उपमुख्यमंत्री सचिन पायलट, जे तिथे सध्या आमदार आहेत, त्यांना जवळपास 8.8% लोकांची पसंती आहे. त्यानंतर तिसरं नाव आहे प्रियंका गांधी, त्यांना 7% नागरिकांची पसंती आहे की प्रियंका गांधी देखील congress पक्षाचं चांगलं नेतृत्व करू शकतात. त्यानंतर शशी थरूर यांचं नाव आहे, 4.6% लोकांना त्यांची पसंती आहे. आणि मल्लिकार्जुन खरगे जे की सध्या congress चे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना 2.9% नागरिकांची पसंती आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहिला तर congress पक्षातील गांधी परिवारामधील जे काही सदस्य आहेत त्यांच्या व्यतिरिक्त कोण चांगल्या पद्धतीनं पार्टी congress पक्ष हा चालवू शकतो किंवा त्याचं नेतृत्व चांगल्या पद्धतीनं करू शकतो, तर त्यामध्ये पहिली पसंती आहे सचिन पायलट यांना. जवळपास 16.4% नागरिक सचिन पायलट यांना पसंती दर्शवतात. त्यानंतर दुसरं नाव आहे मल्लिकार्जुन खरगे यांचं, 12.4% नागरिकांना त्यांची पसंती आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर शशी थरूर यांचं देखील या यादीमध्ये नाव आहे, जवळपास 8.4% नागरिकांना त्यांची पसंती आहे. पी चिदंबरम जे की राज्यसभेतील खासदार आहेत, त्यांना 6.5% नागरिकांची पसंती आहे. आणि त्यानंतर राजस्थानचे पूर्व मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांना जवळपास 5.8% नागरिकांची पसंती आहे. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न असा विचारण्यात आला होता की india अलायन्स जी की विरोधी पक्षाची india आघाडी आहे ती अजून पूर्ण पद्धतीने चालू शकते का, एकत्रित राहू शकते का, संघटन त्यांचं चांगलं राहू शकतं का, अशा पद्धतीचा हा प्रश्न होता. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर 63.3% नागरिकांना वाटतं की होय, india आघाडी ही एकत्रित चांगल्या पद्धतीचं त्यांचं संघटन आहे, ते राहू शकतं, आणि नाही म्हणतायत 24.9% नागरिक. आता जवळपास हे वोट चोरीचा मुद्दा Rahul Gandhi ंनी प्रस्थापित केल्यानंतर देशभरामध्ये बिहारच्या आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, देशभरात हा मुद्दा तापलेला आहे, संसदेचं नुकतंच अधिवेशन संपलेलं आहे आणि त्या दृष्टीनं हा सर्व mood of the nation C voter आणि इंडिया टुडे ग्रुपचा दरवर्षी येत असतो, वर्षभरातून दोनदा असतो. जवळपास 2 लाखापेक्षा अधिक सॅम्पल्स हे कलेक्ट केले होते आणि त्यांना हे विविध प्रश्न विचारले होते, त्यांचा हा सर्व कौल आहे. या सर्व प्रश्नांव्यतिरिक्त congress च्या किंवा सत्ताधाऱ्यांचं ऑपरेशन सिंदूर असेल किंवा नरेंद्र मोदी यांची कामगिरी, समजा आत्ता लोकसभा निवडणुका झाल्या तर काय फरक पडेल, हे सर्व प्रश्न या कौलमधून मूड ऑफ the नेशनच्या सर्वेमधून विचारले होते. त्याची अनेक उत्तरं तुम्ही आमच्या Mumbai तकच्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.